पंधरा ऑगस्टला अ, अहमदनगरच्या सिन्नर अ, गावी अ, रामगिरी महाराज, महंत रामगिरी महाराज यांनी इस्लामबद्दल आणि इस्लामचे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपमानजनक व्यक्त करून पूर्ण देशाच्या नाही तर पूर्ण जगाच्या मुस्लिम अ, धर्मियांच्या आणि विशेष करून इस्लाम धर्म मानणारे यांचे भावना दुखविले गेले आहेत. याच्याबद्दल सर्वप्रथम आम्ही अ, याचा निषेध करतो आणि त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाईची मागणी करतो. त्यांनी पंधरा तारखेच्या आपल्या अखंड हरिनाम सप्ताहात असे म्हटले की इस्लाम धर्म इस्लाम धर्माबद्दल अपमानजनक वक्तव्य केलं आणि अ, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमबद्दल बी अपमान व्यक्त अपमानजनक व्यक्त केलं. तर आम्ही यांचा निषेध करून, यांचाच निषेध नाही तर या राज्याच्या एका जबाबदार मंत्री महोदयांनी अ, त्यांचा स्टेज शेअर केला, त्यांचा डाईस शेअर केला आणि डाईस शेअर करून असे म्हणाले ते की रामगिरी महाराज के बाल को कोई धक्का नहीं लगा सकता. आम्ही त्यांच्या या कृत्याचा देखील निषेध करतो आणि कायदेशीर कारवाईची आम्ही मागणी करतो. आज आम्ही उमरखेड पोलीस स्टेशनला अ, तक्रार दिलेली आहे. यापूर्वी आम्ही दिनांक सतरा ऑगस्टला तक्रार दिली होती अ, या या महाराजावर अ, कारवाई करण्यासंदर्भात, तर त्यांनी त्याबद्दल अजूनही काही कारवाई केली नव्हती. तर आम्ही वरिष्ठाचा मार्गदर्शन मागवित आहोत याच्याबद्दल येथील ठाणेदार सोळंके साहेब म्हणाले. आम्ही नंतर आज अ, या जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी साहेब जगताप यांनी अ, इथं उमरखेडला येऊन आमच्याशी संवाद साधला आणि त्यांनी अ, आमचे काही कन्फ्युजन्स होते, जे आमचे डिमांड्स होते, आमच्या डिमांड्सला त्यांनी होकारार्थ दिला आणि तुम्ही दुपारनंतर येऊन उमरखेड पोलीस स्टेशनला अ, येऊन तुम्ही एफ आर कॉपी घेऊन जाता असे आम्हाला आश्वासन दिले. असे आश्वासन दिल्यानंतर आमची तक्रार आम्ही पुन्हा एकदा परत दिली आणि बी एन एसच्या एकूण अ, सहा अ, धारामध्ये अ, सहा कलमामध्ये वेगवेगळ्या कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि अ, त्यांच्यावर गुन्हा नो नोंद झाला तर.